नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिर गोंदवले आणि आता चाललो आहे आतमध्ये दर्शनासाठी. मंदिराच्या बाहेरच दुकान आहेत, पेढे प्रसाद वगैरे घेण्यासाठी, ते फुलहार वगैरे. मोठं असं मंदिर आहे इथे, ते समाधी मंदिर आहे.
कडुनी करवुनी सेवा गुरुराया, घ्यावी माझ्या कडुनी करवुनी सेवा अनन्य सामान्या. आरती करीतो गुरुवर भगवन ब्रह्म चैतन्या, करुणेने स्वीकार करावा अनन्य सामान्या. माता पितादिक मम सर्व हि पूज्य तुझे चरण. माता पितादिक मम सर्व हि पूज्य तुझे चरण. आता माझी सुप्रिय वस्तू नाही तुझ वीण. आता माझी सुप्रिय वस्तू नाही तुझ वीण. नाथ दिनाचा जय जय होवो भागवत प्राण. नाथ दिनाचा जय जय होवो भागवत प्राण. करुणेने स्वीकार करावा अनन्य सामान्या. आरती करीतो गुरुवर भगवन ब्रह्म चैतन्या, करुणेने स्वीकार करावा.
गोंदवले महाराजांच्या इकडे समाधी मंदिराच्या इकडे आलेलो आहे. इथे आतमध्ये गोशाळा आहे, आता गोशाळेमध्ये जाऊन बघूया. यो माया जननी, कोणती वस्तू गायांना खाऊ घालू नये. इथं गाई आहे, वेगवेगळ्या जातीच्या गाई आहेत इथे. इकडे बैल पण आहेत, दुधाच्या गाई आहेत, दुधाचे म्हशी आहेत.
वेगवेगळ्या गाय आहेत. हे आहे समाधी मंदिर चैतन्य गोंदवलेकर महाराज. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे मी बाहेरून शूटिंग करतोय. खूप छान असं मठ आहे, ट्रस्ट आहे आणि त्यांनी भरपूर काय काय इथं गोशाळा वगैरे ग्राउंड आहे. तर चिंतामणी चिंतामणी भक्त निवास आहे, रामानंद भक्त निवास, भक्त निवास मोठे मोठे तिथे. आणि ते बघा समाधी मंदिर आहे.
रामकृष्ण
गोंदावलेकर महाराज समाधी मंदिराचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल तर नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.